नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी देव देवी भागवत पुराणातील पुढचा अध्याय घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं हीच आपल्या चरणी विनंती. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे आई भगवती, तुझ्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत तुला हे महात्म्य पोचवायचं असेल देवी भागवत, तर त्या सगळ्यांपर्यंत माझा व्हिडिओ नक्कीच पोहोचू दे. आणि ज्या कुणाला हे व्हिडिओ बघायला मिळतील ते आपल्या आप्तजनांबरोबर शेअरही करू शकतात. आणि जर तुम्हाला खरंच हे कथा आवडत असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. देवकीच्या प्रथम पुत्राचा वध. व्यास म्हणाले, हे राजा जन्मेजया, योग्य वेळी देवकी गरोदर राहून दहा महिने पूर्ण झाल्यानंतर तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. तेव्हा सत्यनिष्ठ वसुदेव देवकीला म्हणाला, हे वरोरू, मी आपले सर्व पुत्र कंसाला देण्याची प्रतिज्ञा करून तुला त्याच्या तडाख्यातून सोडवले आहे. हे प्रिये, सत्याने जाणे हेच नेहमी कल्याणकारक असते. सुख हो की दुःख हो, सत्यप्रिय व्यक्तीला नेहमी सुकृतच करायला पाहिजे. हे वसुदेवाचे बोलणे ऐकून शोकाकुल आणि संतप्त झालेली अशी मनस्विनी देवकी उठली आणि तिने आपल्या थरथरत्या हाताने आपला तो गोजीरवाणा मुलगा वसुदेवाच्या हाती सोपविला. धर्मात्मा वसुदेव त्या बालकाला घेऊन कंसाच्या निवासस्थानाकडे जायला निघाले. मार्गावर ज्या ज्या कोणी त्याला असे बालकाला घेऊन जाताना पाहिले त्या त्या प्रत्येकाने त्यांच्या धर्माचे चालण्याची प्रशंसा केली. वसुदेवाच्या या सत्यप्रियतेने कंसासारखा दुष्ट राजाही विस्मयचकित झाला. बालकाला हाती घेतल्यावर कंस सद्गदित होऊन म्हणाला, हे वसुदेवा, आपण धन्य आहात. आपण या बालकाला माझ्या स्वाधीन करता आहात. या आपल्या धैर्यावरूनच मला आपले महानत्व आज पटले आहे. तथापि या बालकाकडून माझा मृत्यू होणार नाही. आकाशवाणीप्रमाणे तुमचा आठवा पुत्र माझ्या मृत्यूला कारण होणार आहे. म्हणजे ज्याच्यापासून मला भय नाही त्या या निरपराध बालकाला मी मारणार नाही. तुम्ही याला परत घेऊन जा. आणि त्याने वसुदेवाकडे त्याच्या बालकाला देऊन टाकले. वसुदेवाला कंस म्हणाला, तुमच्या आठव्या पुत्राला मात्र माझ्या स्वाधीन करा. वसुदेव तेथून निघून गेला. नंतर नारद मुनी तेथे अचानक आले आणि ते कंसाला म्हणाले, मी सुमेरू पर्वतावर गेलो होतो. त्यावेळी तेथे ब्रह्मादी सर्व देव एकत्र जमले होते. त्यांनी तेथे ठरवले की तुला मारण्याची देवकीच्या पोटी विष्णूने जन्म घ्यायचा.
देवकीला पुत्र झाला असे माहीत होऊनही त्याला नष्ट का केलं नाहीस? कंस म्हणाला, आकाशवाणीने आठव्या पुत्राबद्दल सांगितले आहे, त्यामुळे मी देवकीच्या आठव्या पुत्राला जिवंत नक्कीच ठेवणार नाही. पण या निरपराध्याला का बरे मारावे? नारद म्हणाले, हे नृपोत्तम, तुला राजनीतीमुळे होणाऱ्या शुभ अशुभाची कल्पना नाही. तसेच देवांचे मायावी बलही तुला अपरिचित आहे. तेव्हा मी म्हणतो, कोणीही शूद्र अशा शत्रूचीही उपेक्षा करू नये. गणितशास्त्राचा अर्थ केला तर कोणताही पुत्र आठवा होऊ शकतो. हे सगळे माहीत असूनही तू आपल्या शत्रूला सोडून देण्याचा मूर्खपणा केला आहेस. एवढे बोलून नारद मुनी तेथून निघून गेले. ते गेल्यानंतर कंस विचारात पडला आणि त्याने वसुदेवाकडे त्याचा पुत्र पुन्हा मागण्याची आज्ञा केली. जेव्हा बालक हाती आले तेव्हा क्रूरपणाने कंसाने त्याला दगडावर आपटून ठार केले आणि मगच सुखाने श्वास घेतला. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.